कुठून आले तुम्ही?
मी आता फार मुंबईवरून आलो म्हणायचं आहे.
अच्छा, काय झालेलं आहे?
हे पायच उचलत नाही, हा झटते नाही, आता साहेब उचलायला लागला.
हां.
ना, हा पाय दिवसापूर्वी तो होता.
अच्छा. कधीपासून होते?
हे 6 दिवसात जास्त झाले, त्याच्या अगोदर 7-8 दिवस.
तुम्ही दवाखाना केला का याचा?
हे काही AC मिटिंगून झालं इकडे.
डायरेक्ट दवाखान्यातून इकडं आले का?
हां.
अच्छा, ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट. त्यांचं पाय त्यांना शेवून
एकदम लूज. वर करा, वर करा, वर. बस.
सोडा मोकळं.
असं ठेवायचं.
इकडून बघा.
काका, पाय लूज, लूज, लूज. खाली सोडून द्या. Loose, loose. आता उठायचंय.
करा कुठं पण एक साईड तुम्हाला.
उठा, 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 उठा. हां, चला थोडे थोडे. आता साईडला उभा राहा रे, साईडला उभा राहा.
नाही, हा पाय उचलत नाही हो.
नाही, चला चला, थोडे थोडे थोडे, हळूहळू. ठीक आहे.
पाय उचलतच नाही.
ठीक आहे, उभा तर राहिलेत ना ते. पहिले उभा राहायला पण त्रास होत होता ना?
हा, होता.
हां, आता उभा राहता येते ना? 2 दिवसात एकदम जीव येऊन जाईल त्याच्यात. हो.
पाय पण म्हणजे 30 डिग्री आणि कालपर्यंत गेलं तर 60 डिग्री पण गेलं.
काय म्हटले?
त्यांचा पाय काल 30 डिग्रीपर्यंत उचलत होता, आज 60 डिग्रीपर्यंत उचलला.
हो, नाही, फरक आहे. शिरा मोकळा झाला तर अजून तर आता तुम्ही काय करा, स्टे करून घ्या.
ओके.
आपण सलग 4 दिवस 4 ट्रीटमेंट करू.
ओके.
आणि त्यांना भरपूर फरक होऊन जाईल मग.
100%.
हो.
चालेल.